आगामी 5 वर्षामध्ये गुहागर तालुका 100% दिव्यांगमुक्त करण्याचा निर्धार स्कॉन प्रोजेक्ट्स या कंपनीने केला आहे. स्कॉन प्रोजेक्ट्स ही कंपनी मार्गतामाने येथील सुपुत्र निलेश चव्हाण आणि शंकरराव चव्हाण गुरुजी यांचे सुपुत्र निलेश चव्हाण यांनी स्थापिलेली कंपनी आज औद्योगिक क्षेत्रामध्ये गगनभरारी घेत आहे. मात्र असे असले तरीही आपल्या जन्मगावाची ओढ त्यांना स्वस्थ बसू देत नाही. मग अशाच माध्यमातून अनेक दिव्यांगमुक्तीचे शिबिर ते आपल्या जन्मगावी तसेच जिल्ह्यामध्ये राबवित असतात. आत्तापर्यंत त्यांनी शेकडो दिव्यांग बांधवांना कृत्रिम अवयव मोफत स्वरूपामध्ये दिलेले आहेत. 9 मार्च 2025 रोजी अशाच प्रकारे शिबिराचे आयोजन गुहागर या ठिकाणी केलेले असताना या संपूर्ण कार्यक्रमाचा घेतलेला आढावा RAJSATTAच्या माध्यमातून आपण पाहूया.
तो ज्या मातीतून आपण आपली सुरुवात केली, आपल्या आयुष्याची सुरुवात केली, त्या मातीला आपलं काहीतरी देणं आपण लागतो. त्या भावनेतून जास्तीत जास्त आमचा प्रयत्न ही सगळी समाजकार्य ह्या भागामध्ये करण्याचा असतो. आणि मागच्या 2 वर्षापूर्वी आम्ही अशाच प्रकारचं एक शिबिर चिपळूणमध्ये घेतलं होतं. त्यावेळेला तिथे जवळपास 73 जणांना आम्ही हे दिव्यांग लोकांना आम्ही हे जयपूर सॉरी भारत विकास परिषद इथे पाय आणि कृत्रिम हात देऊ शकलो. येताना एका रिक्षामध्ये कोणाच्या तरी आधाराने येणारा माणूस ज्यावेळेला स्वतःच्या पायावर चालत जातो त्यावेळेला अक्षरशः आमचे डोळे भरून आले होते. आणि हे सुख कशातच आपण नाही मोजू शकत. म्हणून मी या ठिकाणी एवढं म्हणू शकतो, खुदगर्ज दुनिया में इंसान की पहचान है, जो पराई आग में जल जाए वही इंसान है. अपने लिए जिए तो क्या जिए, अपने लिए जिए तो क्या जिए, तू जी ऐ दिल जमाने के लिए. धन्यवाद.
आदरणीय व्यासपीठ आणि इथे जमलेले सगळे दिव्यांग बंधू भगिनी, त्यांच्यासोबत आलेले त्यांचे कुटुंबातील सदस्य, यांचं सगळ्यांचं, स्कॉनप्रोचे अधिकारी, या सगळ्यांचं सहर्ष स्वागत. मी एक थोडा 10 मिनिट, 10-15 मिनिट तुमचे घेणार आहे, कारण काय आहे, हा सगळा पाय कसा दिला जातोय, काय आहे, जेवढा ॲडव्हान्स तेवढा नीट वापर झाला पाहिजे, हे सगळे विषय तुम्हाला सांगायचे आहेत. त्यामुळे एक 10 मिनिटात मी तुमच्याशी मनोगत म्हणण्यापेक्षा मी दिव्यांगांशी संवाद साधणार आहे.
अगदी आपण हे भारत विकास परिषद हे काय आहे, पण हे काय करते, अगदी एका वाक्यात सांगायचं म्हटलं ना, भारत विकास परिषद तसं म्हटलं तर काहीच करत नाही. त्याच्या अख्ख्या संपूर्ण भारतातले निलेश चव्हाण सारखे जे व्यक्तिमत्व आहे त्यांना एका सूत्रात गुंफते, बाकी काही करत नाही. आणि असे अनेक निलेश चव्हाण आम्हाला भारतभर भेटत असतात, त्यामुळे आम्हाला आनंद मिळतो या सगळ्या विषयामध्ये. झालं भारत विकास परिषदेच्या संदर्भातलं मी एका वाक्यात तुम्हाला सांगितलं. आता हे विकलांग त्याच्याबद्दल माहिती सांगतो. विकलांग पुनर्वसन केंद्र 25 वर्षापूर्वी भारत विकास परिषद या संस्थेने सुरू केले. विश्वस्त आणि विकलांग केंद्र प्रमुख आहे. आपण पहिले 20 वर्ष जयपूर फुटच देत होतो, आता ॲडव्हान्स पाय देतोय. तो ॲडव्हान्स कसा ते मी सांगतो. आजच्या कलियुगात किंमत सांगितली की त्याचे महत्व कळतं, म्हणून किंमत सांगतो. कार्यकर्त्यांनी पण बसून घ्यावं, म्हणजे माझे पाय दुख, त्यामुळे थोडं पुनर्वसन केंद्र पुण्यामध्ये आहे, पण इथल्या ग्रामीण भागातल्या दिव्यांगांना तिथपर्यंत येणं शक्य नाही. म्हणून आम्ही दर महिन्याला महाराष्ट्रात असे वेगवेगळे, म्हणजे मी इतकं डाऊन टू अर्थ व्यक्तिमत्व फारसं कधी पाहायला मिळत नाही. त्यांच्या मातोश्री पण भेटल्या, मी गप्पा मारल्या. म्हणजे एका छोट्याशा फ्लॅटमध्ये राहणारा मुलगा नंतर आज म्हटलं तर करोडो अब्जोपती आहे, पण त्यांच्याकडे पाहिल्यावर त्यांच्याशी गप्पा मारता असं वाटलं नाही कधी की ही व्यक्ती एवढी मोठी आहे. आणि जेव्हा त्यांनी मला त्यांच्या बाकीचे अधिकारी यांनी सांगितलं की आपण यावेळेला त्यांच्या भूमीमध्ये आपण कर्मभूमी जन्मभूमीमध्ये आपण शिबिर घेऊया, आणि या भूमीचे ते भूमिपुत्र आहेत. आपण कितीही आकाश भरारी मारली घेतली तरी आपल्या मूळ भूमीला ते विसरलेले नाही, आणि म्हणूनच आज त्यांनी इथे कॅम्प ठेवलेला आहे. मी त्यांना अजून एक सजेस्ट करेन, काल गप्पा मारताना विषय झाला, दिव्यांगता मुक्त अभियान असा जो विषय असतो, तर गुहागर तालुका, आता तहसीलदार साहेब आहेत, जिल्हा तालुका आरोग्य अधिकारी इथे आहेत, त्यांच्या मदतीनं दिव्यांगता मुक्त गुहागर तालुका, दिव्यांगता मुक्त गुहागर तालुका हे आम्ही केलेलं आहे ते सांगतोय. लुधियाना, आमचे हे 10 केंद्र आहेत भारतात. आम्ही एक लुधियानाला जे केंद्र आहे त्यांनी ॲट ए सर्टन पॉईंट होणार आहे, कारण दिव्यांगता ॲक्सिडेंट चालू राहणार आहे, ते होत राहणार आहे. ॲट ए सर्टन पॉईंट दिव्यांगता मुक्त गुहागर तालुक्यात एकही दिव्यांग नाही अशी स्थिती 5 वर्षाचा मास्टर प्लॅन केला तो होऊ शकते.
त्यामुळे आणि अनेक प्रकारचे दिव्यांग आहेत, मी मदत करीन त्याच्यासाठी सरांना नक्की, की आम्ही लुधियानाला असं केलं होतं, खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे, 20 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. त्यावेळेला आमच्या संस्थेला राष्ट्रपतींकडून पारितोषिक मिळालं होतं आणि त्यावेळेला आम्ही शासकीय यंत्रणेचा सहयोग केला होता. कारण हे काम एक नुसतं पैशाने होणारं नाही आहे. शासकीय अधिकारी सुदैवाने मी काल गप्पा मारताना सांगितलं, तहसीलदार साहेब येणार आहेत म्हटलं. आता मी सुद्धा कार्यकारी अभियंता होतो, आम्हाला आमच्या भरपूर कामं असतात, पण तरी इच्छा असेल तर साहेब आलेच. एवढा वेळात वेळ काढून, खरं म्हटलं तर एकच सुट्टीचा दिवस असतो आमच्यासारख्या अधिकारी व्यक्तींना. एक सुट्टीचा दिवस म्हटलं तर सुट्टीच्या दिवशी कोणी बोलवलं, आता मी रिटायर झालो, पण आम्हाला वाटलं अरे यार एकच रविवार, बरं जाऊ दे आता जाऊ, पण ते आनंदाने आले तुमच्यासाठी. त्यामुळे मी जाणीवपूर्वक आवाहन करेन की आपण एक नंतर छोटी मिटिंग घेऊ कधीतरी आणि दिव्यांगता मुक्त गुहागर तालुका हा विषय कन्सेप्ट समजून घेऊ. आम्ही 2 ठिकाणी करतोय, लुधियानाला तर 20 वर्षापूर्वी झालं, आता लातूरला करतोय, दिव्यांगता मुक्त लातूर जिल्हा असा विषय करतोय. तर त्या अनुषंगाने एक विषय वाटला, सुचला.
सन्माननीय व्यासपीठावर उपस्थित ज्यांच्या प्रेरणेने, ज्यांच्या कर्तृत्वाने आणि एक सामाजिक बांधिलकीने, भावनेने आजचा जो कार्यक्रम, जे शिबिर या ठिकाणी आयोजित केलं ते सन्माननीय निलेशजी चव्हाण, त्यानंतर आमच्या तालुक्याचे तालुका आरोग्य अधिकारी श्री जांगीडजी, सर्व स्कॉन प्रो परिवार, त्याचबरोबर भारत विकास परिषद विकलांग पुनर्वसन केंद्राचे सन्माननीय विनय खटावकरजी, या ठिकाणी सन्माननीय डॉक्टर साहेब उपस्थित आहेत. समोर उपस्थित सर्व माझे दिव्यांग बंधू भगिनी, त्यांचे नातेवाईक आणि संपूर्ण स्कॉन प्रो परिवार. सर्वात पहिल्यांदा मी सर्वांना नमस्कार करतो. या ठिकाणी आपण नोंदणी करून या कार्यक्रमात सहभागी झाला त्याबद्दल मी या सर्व आयोजकांचा आभार मानतो. कारण कार्यक्रमाचे जे आयोजन आहे, अशा प्रकारच्या कार्यक्रमाचं आयोजन आपल्याला क्वचित बघायला मिळतं. मला आपले पत्रकार बंधू आहेत चव्हाणजी, त्यांनी 8 दिवसापूर्वी सांगितलं की आम्ही अशा पद्धतीचा एक कार्यक्रम आयोजित करतो आहे आणि त्याला आपल्याला यावं लागेल. मी निश्चितच त्यांना सांगितलं की या स्वरूपाचे कार्यक्रम आपल्या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये जसं सन्माननीय निलेशजी चव्हाण यांनी जसे कार्यक्रम केले त्या पद्धतीने व्हायला पाहिजे. त्या ठिकाणी प्रशासन ज्या ज्या ठिकाणी उपस्थित राहू शकतं त्या ठिकाणी नक्की आपण उपस्थित राहायला पाहिजे. मी नक्की कार्यक्रमाला उपस्थित राहीन. कार्यक्रम इथं आल्यानंतर, कार्यक्रम अगोदर थोडासा समजला होता, पण या ठिकाणी आल्यानंतर कार्यक्रमाचं महत्त्व काय आहे, आपल्या या स्कॉनप्रो परिवाराचं जे काम आहे, आपल्या विकलांग पुनर्वसन केंद्राचं जे काम आहे, ते या ठिकाणी येऊन विनय खटावकरजींनी एक थोडं तळमळीनं, आत्मीयतेनं सगळ्या गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. आपल्याला माहीत असेल की एखादी गोष्ट 2000लाही मिळते आणि ती 20 लाखालाही तीच मिळते, पण त्या गोष्टीमध्ये असणारा जो फरक आहे, त्या गोष्टीमध्ये असणारं वापरलेलं जे तंत्रज्ञान आहे, त्या तंत्रज्ञानाचा वापर करून आपल्या आयुष्यामध्ये कशा पद्धतीनं आपले जे डेली ॲक्टिव्हिटीज आहेत त्या सोयीस्कर आणि चांगल्या सुलभ केल्या जातील याबाबत जर रिसर्च होतो आणि त्या रिसर्चमधून अशा प्रकारचे अवयव तयार होतात. त्यांनी वजनाचं आणि तांत्रिक त्याच्यामध्ये असणाऱ्या सुलभतेचं वर्णन करून आपल्याला सांगितलं की हे ते जे निर्माण करत आहेत हे कृत्रिम अवयव आपल्यासाठी किती महत्त्वाचे आहेत. मी थोडंसं एक किस्सा सांगतो की असं आपल्याला बऱ्याचदा जसं आपण म्हणतो की दिव्यांग व्यक्तींना लिमिटेशन येतात, पण माझं असं मत आहे की अशा संस्था, असे समाजभान असणारे उद्योजक या ठिकाणी असतील तर नक्कीच अशा प्रकारचं लिमिटेशन कुठलंही आपल्यापुढे येणार नाही. या संस्थांच्या मार्फतीनं आपल्यापर्यंत अशी चांगले उपक्रम, एक कर्तव्याची भावना, जसं उपकाराची नाही तर कर्तव्याची भावना म्हणून आपल्यासमोर हे लोक येतील. आपण त्यांना ऊर्जा देऊ, आपण त्यांना ताकद देऊ की ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतील. आज विनयजींनी हे सांगितलं की इथं ते स्वतः प्रशासकीय अधिकारी आहेत, ते कार्यकारी अभियंता होते, रिटायर झालेले आहेत. या ठिकाणी आपल्याला अवयव मिळाल्यानंतर सुद्धा, त्यानंतर सुद्धा ते त्यांच्या संपर्कात कसं राहायचं आहे, त्याची सर्व्हिस कशी असेल, त्यांना तुम्हाला तो पाय चांगल्या पद्धतीने वापरण्यासाठी कसं मार्गदर्शन करता येईल, या सगळ्या गोष्टी त्यांनी आपल्यापर्यंत इथं पोहोचवल्या, आपल्याला मार्गदर्शन केलं. नुकतंच त्यांनी सांगितलं की आम्ही याच शिबिरावरती थांबत नाही, तर आपण या परिवाराच्या मदतीने शिबिरानंतरही आणखी कोणाला याची गरज भासली तर पुण्यापर्यंत जाण्याची व्यवस्थाही ते करणार आहेत. मी सगळ्यांना विनंती करतो की या कार्यासाठी त्यांचं टाळ्या वाजवून खरोखर अभिनंदन करायला पाहिजे. विनयजींनी सांगितले की आपण गुहागर दिव्यांगमुक्त करण्यासाठी प्रशासकीय बाब पण महत्त्वाची आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो की आमचे तालुका आरोग्य अधिकारी असतील, त्यांचं पूर्ण स्टाफ असेल, त्यानंतर आपल्या इथं समोर आपल्या तालुक्याचे संघटनेचे अध्यक्ष बसलेले आहेत रावनंग सर, त्याचबरोबर आपल्या तालुक्यामध्ये अजून बरेच दिव्यांग संघटनेचे कार्यकर्ते आहेत जे खूप चांगल्या पद्धतीने कामकाज करत आहेत. नेहमी प्रत्येक उपक्रमामध्ये सहभाग घेऊन ते आपलं सगळ्या गोष्टीमध्ये त्यांना आपण पुढे घेतो, त्याच पद्धतीनं आपण जर हा उपक्रम आपल्यासोबत चर्चा करून आपण जर करणार असू तर नक्कीच या प्रशासनाच्या वतीनं सर्वांचं त्यामध्ये योगदान असेल आणि आपण जी संकल्पना मांडली ती पूर्णत्वात नेण्यासाठी प्रशासन कुठल्याही पद्धतीनं कमी पडणार नाही, एवढंच मी या ठिकाणी सांगतो.
परिषद विकलांग केंद्राचे खटावकर साहेब आणि त्यांची संपूर्ण टीम, ज्यांच्या प्रेरणेनं आणि ज्यांच्या सहकार्यानं आपल्या तालुक्यामध्ये आज हे दिव्यांगासाठी जे शिबिर आयोजित केलेले आहे, जे मार्गतामानेचे सुपुत्र आहेत, प्रसिद्ध उद्योगपती आहेत आणि सर्वात महत्त्वाचं सामाजिक बांधिलकी असणारे श्री निलेशजी चव्हाण साहेब यांना सगळ्यांना मी सर्वप्रथम तर त्यांना शुभेच्छा देतो. मागच्या वर्षी त्यांनी चिपळूणमध्ये एक असाच शिबिर आयोजित केला होता आणि प्रशांतजी चव्हाण जे आमचे मित्र आहेत त्यांच्या माध्यमातून माझी पहिल्यांदा निलेशजी चव्हाण यांची भेट झाली होती आणि त्या कार्यक्रमाला मी उपस्थित होतो. त्यावेळेस मी त्यांना म्हणालो होतो की असाच कार्यक्रम आमच्या गुहागर तालुक्यात सुद्धा एखादा घ्यावा आणि मला अतिशय आनंद होतो की ह्या वर्षीचा कार्यक्रम त्यांनी गुहागर तालुक्यात घेतलेला आहे. आपण लहानपणापासून एक भजन ऐकत आलेलो आहे किंवा काय, वैष्णव जन तेने कहिये जो पीड पराई जाने रे, पर दुखी अभिमान न आने, पर दुखी उपकार करे तो मन अभिमान न आने. ह्या खऱ्या म्हणजे ज्या ज्या लाईन्स आहेत ह्या खऱ्या अगदी फिट होतात श्री निलेशजी चव्हाण साहेब यांना. आता त्यांनी सांगितल्याप्रमाणे काही आम्ही सुद्धा जरी आमच्याही माध्यमातून आम्ही प्रयत्न करत असतो, परंतु काही लिमिटेशन्स असतात, तरी आम्ही प्रयत्न करत होतो. आपण थोड्या दिवसापूर्वी आपण जानवळे येथे सुद्धा अल्मॅकोचं मदतीने एक कॅम्प झाला होता. तर असंच कॅम्प त्यांनी आमच्या तालुक्यात.
आदरणीय व्यासपीठ, आज खरं आमच्या विनंतीला मान देऊन परीक्षित पाटील सर इथं आले, तर परीक्षित सर तुमचं, डॉक्टर जांगीड, प्रकाश शिर्के सर, आम्हाला नेहमी प्रेरणा देणारे आणि आम्हाला कायम समाजसेवा ही ईश्वरसेवा कशी आहे हे समजून सांगणारे आमचे विनय खटा. की आपण इथं जन्मलो आणि ज्या गावात जन्मलो, ज्या तालुक्यात जन्मलो, तर त्याचं एक ऋण असतं आपल्यावर, आपल्या मातृभूमीचं, आपल्या जन्मभूमीचं. आणि आमच्या वडिलांची ही शिकवण होती की स्वतःसाठी जगलास तर काय जगलास, दुसऱ्यासाठी जगलास तर जगलास.
पण हे सगळं करताना जेव्हा आम्ही उद्योगधंद्यासाठी पुण्यात आमचा ऑफिस आणि उद्योगधंद्यासाठी आम्ही देशभर फिरतो, तेव्हा आम्ही कधीही आमच्या जन्मभूमीकडे कधी दुर्लक्ष केलं नव्हतं. आणि त्याच प्रेरणेतून आम्ही असं ठरवलं होतं की आपल्या आपल्या गावाकडं, आपल्या लोकांकडं, आपल्या लोकांसाठी काहीतरी करायला पाहिजे. आणि त्याच्यासाठी गेल्या वर्षीचं हे शिबिर, आत्ताचं शिबिर आणि आता विनय खटावकर सरांनी सांगितलं की आपण हा अखंड सेवा संकल्प करूया की पुढच्या 5 वर्षात विकलांग फ्री गुहागर करायचं मी तुम्हाला शब्द देतो. त्याच्यासाठी माझी टीम, मी, आमची सगळी टीम त्यासाठी काम करेल. सरांचं मार्गदर्शन घेऊ, समाजातल्या आणखीन काही लोकांचं, जसं पाटील सरांनी सुद्धा सांगितलं की ते आपल्याला सगळं सहकार्य करतील, आपण त्यांचं खरोखर मार्गदर्शन घेऊ, मदत घेऊ. पण मित्रांनो, ह्याच्यासाठी तुम्ही लोकांनी, म्हणजे आता जे विकलांग आहेत, त्यांचे नातेवाईक आहेत, तुमच्या माहितीतले कोणी लोक असतील, आज शिबिराला नसतील आले तरी काही हरकत नाही, तुम्ही त्यांची माहिती आमच्यापर्यंत पोचवा. आम्ही त्यांना इथून पुण्यापर्यंत नेण्याचा, तिथं त्या सगळं हात पाय त्या सगळ्याचा खर्च, त्यांना परत आणून ठेवायचा सगळा खर्च आम्ही करू, आमची स्कॉन कंपनी करेल. पण तुम्ही आम्हाला त्या लोकांपर्यंत पोचवा, त्यांचे माहिती द्या, त्यांचे ॲड्रेस द्या. माझी काही लोक ह्याच्यावर काम करतायत, प्रकाश सर आणि विनायक सर हे काम करतायत. मी त्यांना गावोगावी पाठवलंय एवढ्यासाठीच की कळत नाही लोकांना. आता आपण हा जरी मीडिया, जरी सोशल मीडियाचा जरी जमाना असला ना, तरी आपल्या आपल्या गावात आपल्या लोकांकडं तिथपर्यंत असा अँड्रॉइड किंवा फोन नाही आहे की ज्याच्यामुळे प्रत्येकजण व्हॉट्सअपवरच असेल किंवा प्रत्येकाला ती माहिती मिळेल. म्हणून मी माझ्या लोकांना सांगितलं होतं की गावापर्यंत पोचा आणि ह्याच्यासोबत अजून काही समस्या असतील तर समजून घ्या. आपल्याला जसं यथाशक्ती आपल्याला शक्य होईल तसं आपण हे करत जाऊ. पण हा जो अखंड सेवा संकल्प आहे पुढच्या 5 वर्षात गुहागर तालुका दिव्यांग फ्री करायचा, त्याचा विडा आज आम्ही उचलला एवढं मी नक्की सांगतो. आणि आता आज तुम्हाला जर पाय मिळाला, हात मिळाला, तुम्हाला जी काय आम्ही ज्या गोष्टी होतील ह्याच्यामध्येही कधीही काही प्रॉब्लेम आला, अखंड कधी प्रॉब्लेम आला तर आम्ही सगळे तुमच्या सेवेसाठी हजर आहोत. त्यामुळे आणि ह्याच्यामध्ये काही त्रुटी राहिली असेल, आमच्याकडून काही चूक झाली असेल तर माफ करा, पण आम्ही जेवढी तुमची सेवा करता येईल तेवढ्या पद्धतीने करतोय. आणि ह्या जन्मासाठी काहीतरी करायचं. माझं माझ्या वडिलांचं आणि माझं स्वप्न होतं, माझ्या भावाचं स्वप्न होतं की आपल्याकडं 2 गोष्टींची कमतरता आहे कोकणामध्ये, ज्याच्यामध्ये आरोग्य सेवा आणि शिक्षण. तर ह्या 2 गोष्टीमध्ये काम करायची माझी इच्छा आहे, माझ्या टीमची इच्छा आहे. त्याच इच्छेने मी माझ्या पुतणीला सुद्धा आता डॉक्टर बनवली. कालच तिचा रिझल्ट आला, ती MBBS झाली. तर मी तिला म्हटलं की तू MBBS झाली, MS होशील. मेट्रो ह्या लोकांना कसं असतं, या तरुण पिढीला मेट्रो सिटीचं आकर्षण असतं. मेट्रोमध्ये साठी जाल तिथं तुम्ही पैसे कमवाल, तुमचा हायटेक दवाखाना असेल. तर मी तिला पहिल्या दिवशी सांगितलं, तू आपल्या जन्मभूमीसाठी काहीतरी करणार असशील तर बोल, एक छोटंसं हॉस्पिटल आपल्या लोकांसाठी करूया आणि आपल्या लोकांची सेवा करूया.
तो अशा टाईपचं आमची विचारधारणी, आमच्या फॅमिलीची विचारधारणी, माझ्या मित्रांची, माझ्या सगळ्या टीमची, माझ्या कंपनीतल्या प्रत्येकाची विचारधारणी आहे. तर त्याच्या हिशोबाने आम्ही नक्कीच हे सगळं करायला तयार आहोत. मागाशी जांगीड सर मला म्हटले की ते दरवेळेला आशाताईंचा कार्यक्रम घेतात आणि त्यांच्यासाठी त्यांनी आता एक हॉल बांधला आणि त्यांच्यासाठी खुर्च्यांची व्यवस्थेची अडचण आहे. तर सर, 100 खुर्च्या माझ्या कंपनीकडून द्यायची मी तुम्हाला आज ग्वाही देतो. आणि अशाच टाईपची लोकांची सेवा करायला पद्मावतीने, ईश्वराने आम्हाला सुबुद्धी द्यावी, आम्हाला बळ द्यावं, आम्ही कायम तयार आहोत. तुमचं सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. नमस्कार.